हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. सगळ्या मैत्रिणीसारखी माझीसुद्धा पहाट जी आहे ते किचनपासून होते. तर आज काही एक छान असा नाश्ता बनवणार आहे जो हेल्दी आणि टेस्टीसुद्धा असेल. तर oats मी इथं भिजत घालून ठेवले आहे पंधरा मिनिटासाठी. तर ज्यांना भिजत घालायचं नसेल, घाई असेल, त्यांनी रोस्ट करून घेतले, म्हणजेच थोडेसे भाजून घेतले तर चालतात. आणि एका बाजूला मुगाची डाळ भिजत घातली आहे. मेथी मी बाहेर काढून ठेवली आहे फ्रीजमधून, तर त्याची भाजी करणार आहे. तर भाजी मी शेअर करणार नाही आहे, भाजीची recipe शेअर करणार नाही आहे, मी शेअर करणार आहे नाश्त्याची. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे काही एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, गप्पा मारणार आहे तुमच्याशी त्या विषयावरती. खूप महत्त्वाचा विषय मी आज ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे. तर इथं मी मिरची निवडत आहे. तर ह्या मिरच्या ज्या आहेत ना, जेव्हा मार्केटमधून आणल्या तेव्हा धुवून छान फॅनखाली सुकवून घेतल्या आहेत, तरीसुद्धा यामध्ये ह्या दिवसा ओलावा असतो आणि मिरच्या खूप खराब होतात. तर जेव्हा जेव्हा मिरचीचा डबा आपण ओपन करतो तेव्हा तेव्हा ज्या खराब झालेल्या मिरच्या त्या त्वरित बाहेर काढून टाकाव्या, म्हणजे उरलेल्या मिरच्या छान राहतात, जास्त दिवस टिकतात. तर ही टिप्स बऱ्याच जणींना माहिती असेल, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. तर मी इथं ह्या मिरच्या वगैरे सगळ्या काढून घेत आहे खराब झालेल्या. आणि जो कांदा आहे ना, अगदी बारीक चॉप करून घेतला आहे. दोन छोटे कांदे घेतले आहेत मी, जे जे काही मी बनवत आहे त्यासाठी. आणि इथं अर्धा गाजर घेत आहे, अर्धा गाजरसुद्धा कापणार आहे, पण तो दुसऱ्या दिवशी मला काम कामात येईल अशा पद्धतीने मी त्याला कापून ठेवणार आहे. थोडंसं साल मी त्याचं काढून घेत आहे आणि मग त्याला अगदीच बारीक तुकडे त्याचे करून घेणार आहे. तर हे जे सामान मी यूज करत आहे अगदी थोडं थोडं यूज करत आहे, कारण आम्ही दोघंच आहोत, तर दोघं जणांचा हा नाश्ता आहे. सासूबाई गेल्या तीन नंबरच्या दिरांकडे, अंकितसुद्धा परत दिल्लीला गेला आहे, तर परत आम्ही दोघेच उरलो आहे. तर म्हणून दोन जणांसाठी किती कितीतरी आपण बनवणार ना. तर इथं बीटसुद्धा मी सोलून घेतला आहे आणि अगदी बारीक चॉप करून घेत आहे त्याला. कांदा, गाजर, बीट, त्याऐवजी तुम्हाला अजून शिमला मिरची वगैरे असेल तर तेही घेऊ शकतात. ज्या काही भाज्या तुम्हाला आवडत असतील, कॉर्न आवडत असतील तर तेही घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी इथं बारीक चॉप करून घेत आहे. तर यातून मी अर्धे जे चॉप केलेले गाजर आणि बीट आहे ते मी काढून ठेवणार. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला किंवा तिसऱ्या दिवशी कामात येईल नाश्त्याला. तर ही अशी मी तयारी करून ठेवून देते. तर बघू शकता इथं मी बीट काढून ठेवलेलं आहे, गाजर काढून ठेवलेलं आहे बारीक कापलेलं, आणि जे नाश्त्यासाठी लागणार आहे चिल्यासाठी ते इथं मी डिशमध्ये काढून ठेवलेलं आहे. वाटाणे देखील सोलून ठेवले होते, तर यामध्ये दोन तीन वाटाणे, थोडेसे वाटाणे म्हणजे मी घेत आहे चिल्यामध्ये, बाकीचे वाटाणे मला कामात येतील.
तर असं मी एका मोठ्या डब्यामध्ये ठेवून देते. हा जो डबा आहे फ्रीजमध्ये ठेवण्याचा कंटेनर मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर बघा इथं लसूण मी दोन दिवस आधी सोलून ठेवला होता जास्तीचा, तर आज मला तो कामात आलेला आहे. लसूण सोलण्याची मला गरज वाटली नाही. तर अशा गोष्टी जर करून ठेवल्या, वेळ असेल तर एक्स्ट्राच्या करून ठेवल्या तर आपल्याला कामात येतात. तर अशा डब्यामध्ये मी एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून ठेवून देत आहे. हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची मी पेस्ट करून घेतली आहे. आणि इथं मी जे oats होते भिजवलेले ते निथरून घेत आहे चाळणीमध्ये. जर तुम्ही ड्राय रोस्ट केले असतील तर त्यांना पाणी टाकण्याची गरज नाही. वाटण करताना तुम्ही म्हणजे त्याला थोडं मिक्सरमध्ये फिरून घेत असाल तर मग थोडं पाणी घालण्याची गरज आहे. तर इथं मी जे oats आहे ते निथरून घेतले आहे. छान असं ओलसरपणाचं त्याला आलेला आहे. आणि हे जे काही सगळं साहित्य घेतलं होतं, भाज्या आणि कांदे सगळं त्यामध्ये घालून घेतलं आहे. हिरवी मिरचीचा जो ठेचा आहे तो सुद्धा मी यामध्ये घालून घेत आहे. त्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा यूज करू शकतात, पण हिरवी मिरचीच्या ह्या ठेच्याने खूप छान टेस्ट येतो. तर मी एक वाटी oats घेतले होते, तर अर्धी वाटी मी इथं बेसनपीठ घेतलं आहे थोडं, आणि त्यापेक्षाही कमी म्हणजे आपले दोन टेबलस्पून मी रवा घेतला आहे, बारीक रवा. जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकतात. आणि बाकी आपले स्वादानुसार आपण म मसाले घेऊ शकतो, जसं धने पावडर, जिरा पावडर, हळद पावडर, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. तिथं मी अख्खं जिरं घातलं आहे, पावडर नाही घेतली आहे. ओवा तुम्ही घालू शकतात, पण मला वाटतं की इथं ओवा नाही घातलं तरी चालेल, छान टेस्ट म्हणजे येतो याचा. तर इथं मी थोडीशी मिरची पावडरसुद्धा घेतली आहे टेस्ट वाढवण्यासाठी, आणि मीठ घेतलं आहे स्वादानुसार. आणि हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भिजवायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. याला आपल्याला ओलसर ठेवायचं आहे, पण जास्त पातळ त्याचं बॅटर तयार करायचं नाही आहे. पण थोडं थोडं पाणी घालत जायचं आणि मिक्स करत जायचं. तर इथं मी थोडं थोडं पाणी घालून इथं मिक्स करत आहे. याची जी म्हणजे जो बॅटर आहे ना तो अगदीच पातळ नाही आणि अगदीच घट्ट नाही पाहिजे. इथं मी कोथिंबीर घालूनसुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. लिंबाचा रस देखील मी घातला होता दोन चमचे, पण इथं मी शूट करायचं विसरून गेले. तव्यावर मी तेल टाकलेलं आहे. तर याआधी मी दोन तीन माझे जे चिला होते, oats चा चिला हा मी बनवून मिस्टरांना देऊन दिला होता. नंतर तुम्हाला आता मी दाखवत आहे की कशा प्रकारे बनवायचा आहे. तर बघा त्याचं जो बॅटर आहे ते अशा प्रकारे थोडंसं पातळ पाहिजे, अगदीच पातळ नाही, म्हणजे इडलीच्या बॅटरपेक्षासुद्धा घट्ट पाहिजे, नाहीतर मग ते सगळे काही आपलं करपेल किंवा मग इकडे तिकडे निघून जाईल. <laughs> तर इथं थोडासा आपल्याला जाडसर आपल्याला ठेवायचा आहे चिला. पटकन बनतो आणि खूप टेस्टी आणि हेल्दी शंभर टक्के आहे. तर तुम्ही जर डाएट करत असाल आणि तुम्हाला प्रश्न पडत असेल की मी काय खायचं नाश्त्याला, तर हे तुमच्यासाठी अगदी hundred and one percent healthy आणि पोटभरीचा हा नाश्ता आहे.
हे तुम्ही बनवून हमखास डेली किंवा आठवड्यातून दोन तीनदा खाऊ शकतात किंवा जेवणामध्ये सुद्धा खाऊ शकतात. तर छान असं बॅटर मी दोन्ही बाजूला खरपूस भाजून घेत आहेत. ज्या जिथं मी तेल घातलं आहे त्याऐवजी तुम्ही तूप घालू शकता, तर छान त्याचा टेस्ट देखील येईल आणि हेल्दी अजून जास्त होईल. तर याला जेव्हा पलटणार ना त्याला खूप हळूवार अलगद आपल्याला पलटायचं आहे आणि दोन्ही बाजूने छान पद्धतीने झाकण ठेवूनच आपण त्याला वाफ काढायची आहे. झाकण झाकण ठेवून भाज्या वगैरे ज्या आतल्या ज्या भाज्या आहेत ना ते खूप छान शिजतात, पण त्यांचा क्रंचीनेससुद्धा छान राहतो. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूला खरपूस भाजून घेतला आहे. आपला हा oats chilla रेडी झालेला आहे. प्लेटमध्ये आता सर्व करत आहे. बघू शकतात किती सुंदर रंग आला आहे आणि टेस्ट तर एक नंबर झाला होता. मिस्टरांना तर खूपच आवडला. तर असं हेल्दी नाश्ता असला ना तर दिवस छान जातो. चला आता महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलूया.
मैत्रिणींनो, मुळात आपण गरज म्हटलं की ती जगण्याच्या आवश्यक वस्तूंशी संबंध लावतो, जसे की खाण्याची, पिण्याची, कपड्यांची वगैरे वगैरे. पण एक अदृश्य गरजही असते. ही बऱ्याच जणांना कळली नसेल किंवा कळली जरी असली तरी दुर्लक्ष करत असणार. आता तुम्ही ह्या गरजेचा वेगळा अर्थ काढण्याआधी मी कोणत्या गरजेबद्दल बोलते ते स्पष्ट करते. मानसिक गरज किंवा भावनिक गरज म्हटले तरी चालेल. हो, मानसिक गरज किंवा भावनिक गरज आपल्या मनातले विचार, मनात खोलवर कुठंतरी दाबून ठेवलेल्या गोष्टी आणि काही गोष्टींबद्दल आपले मत आईबाबांशी किंवा पतीसोबत किंवा मुलांसोबत काही बोलण्याचे राहिले असेल किंवा त्यांच्याजवळ व्यक्त होता येत नाही, एखाद्याचं आपणच मन दुखवलं असेल, म्हणजेच थोडक्यात इतिहासातील काही चुका, वर्तमानात काय खटकतंय, काय हवंय, असे खूप विषय असतात जे आपण आपल्या जवळच्या माणसांशी बोलू शकत नाही. अर्थात आपण मितभाषी किंवा स्वतःला समोरच्या जवळ अगदी मोकळं व्हायला आवडत नसेल या प्रकारातील व्यक्ती असाल तर आपल्याला गरज असते एका कोपऱ्याची.
होय, एक कोपरा. घरातला, अंगणातला किंवा आवडीच्या ठिकाणाचा कोपरा. ह्या कोपऱ्याजवळ तुम्ही तासनतास बसून बोलू शकतात, पण तेही मनातल्या मनात. तो निर्जीव कोपरा तुमचं मनातलं फक्त ऐकून घेईल. म्हणून मी तर म्हणेल, एक मैत्रीण किंवा मित्र हाही कोपरा असू शकतो. त्यांच्याजवळ बसून सर्व मनातील प्रेम, किल्मिष, सुख, दुःख किंवा आधी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक विषयावर मनसोक्त बोलू शकणार. निर्जीव कोपरा असेल तर तो निमूटपणे सर्व ऐकून घेईल, पण कदाचित आपल्याला त्यापासून समाधान नाही मिळणार. समाधान मिळेल ते आपल्या सजीव मैत्रिणींशी बोलून. पाच मिनिटाचा पाच मिनिटाचा का होईना तो सहवासही खूप काही समाधान मिळवून देतो. आपल्याला हक्काची, मुळात आपलं सर्व निमूटपणे ऐकून समाधानकारक निरसन करेल अशी एकतरी व्यक्ती आपल्या आयुष्यात हवीच. मग ती एक छानशी मैत्रीण का असेना. हो, पण एक महत्त्वाचं, आपणही तिचा कोपरा होऊ शकतो. तिचीसुद्धा मानसिक आणि भावनिक गरज असेलच की. मग आपणही तिची मानसिक व भावनिक गरज पूर्ण करायची. फक्त तिलाही ऐकून घ्यायला शिका. व्यक्त होणं जितकं गरजेचं आहे तितकंच समोरच्याचं ऐकून घेणंसुद्धा. तर मग तुम्ही देखील एखाद्या छानशा मैत्रिणी मैत्रिणीला तुमचा कोपरा बनवा आणि तुम्ही स्वतः तिचा कोपरा व्हायचं. मैत्रिणींनो, माझं म्हणणं पटलं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल, म्हणून लाईक करा, कमेंट करा, इतर मैत्रिणींना शेअर देखील करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, रेसिपीसुद्धा कशी वाटली ते सुद्धा सांगा. तर चला भेटूया पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.